नमस्कार, Vaishu's Kitchenमध्ये आपल्या सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. आज मस्त अशी आपण ऑरेंज जेली बनवणार आहोत घरच्या घरी. अगदी कमीत कमी साहित्यात तयार होते आणि खायला खूप टेस्टी लागते. त्यासाठी काय केलेलं आहे, हे माझ्याकडे चार मोठे ऑरेंज होते, त्याचे मी सा साली वगैरे काढून सोलून वगैरे त्यातला आतला जो गर असतो ना तो फक्त घेतलेला आहे. अशा पद्धतीने बिया वगैरे सगळ्या काढून टाकलेल्या आहेत. मिक्सरच्या भांड्यात टाकायचं आहे आणि पाणी न टाकता आपण ते मिक्सरला वाटून घ्यायचं आहे. त्यानंतर ते गाळायचं आहे. तुम्ही चाळणीने गाळू शकता किंवा अशा कोणत्याही कपड्याने. मी माझ्याकडे ते रुमाल आहे, मी एका भांड्यावर ते रुमाल ठेवलेला आहे आणि त्याच्यामध्ये आपण हा सगळा ऑरेंजचा ज्यूस ओतायचा आहे आणि पूर्ण पिळून घ्यायचा आहे, जेणेकरून त्याच्यामध्ये कुठल्याही प्रकारचा चोथा वगैरे राहणार नाही. सगळ्या साली काढून घेतलेला आहे तरी पण आपलं राहतं कुठेतरी ना, त्याच्यामुळे आपण अशा पद्धतीने पूर्ण गाळून घ्यायचं आहे. त्याचा रस पूर्णपणे असा वेगळा करून घ्यायचा आहे. मस्त पिळून पिळून घ्यायचा की त्याचा पूर्ण प्रॉपर असा ज्यूस तयार होतो. आता हाच ज्यूस आपला इथे तयार झालेला आहे. आता हा आपण मोजून घ्यायचा आहे. एक पॅन घेतलेला आहे, त्याच्यामध्ये आपण टाकणार आहोत. त्याच्यामुळे मी एक वाटी घेतलेला आहे, त्याच्या साहाय्याने मोजते. बघा, ही थोडी मोठी वाटी आहे ना, एक वाटीभर ज्यूस झालेला आहे चार संत्र्याचा मिळून. मस्त असा तो टाकून घेतलेला आहे आपण पॅनमध्ये. ज्या भांड्यामध्ये आपण बनवाल त्याच्यामध्येच घ्यायचा आहे. माझ्या हा सॉसपॅन आहे त्याच्यामध्ये घेतलेला आहे. त्याच्यानंतर त्याच्या थोडीशी संत्री आंबट होती ना, जास्त गोड नव्हती, त्याच्यामुळे मी पाऊण वाटी एवढं आपली साखर घेतलेली आहे आणि चार पाच चमचे आपले पोहे खायचे जो चमचा मी आता ढवळायला घेतला आहे ना, त्या चमच्याने मी चार पाच चमचे एवढी आपण कॉर्नफ्लॉवर घ्यायचं आहे. ते कॉर्नफ्लॉवर टाकायचे आहे आणि सगळं पहिले विस्क आपण इथे मी आता चमच्या साहाय्याने इथे मिक्स करून घेते. सगळ्या गुठळ्या वगैरे मोडून घ्यायच्या आहेत. त्याच्यानंतर गॅस चालू करायचा, गॅसवर आपला पॅन ठेवायचा आहे आणि सतत ढवळत राहायचा ढवळत राहायचं आहे. मस्त असं ढवळायचं आहे, कुठेही आपण सोडायचं नाही आहे. आता तो मस्त कॉर्नफ्लॉवर टाकल्यामुळे ना तो मस्त थिकनेस त्याचा येतो. मस्त बघा, आता बघा ह्याचं घट्ट व्हायला लागलेलं आहे, थिक व्हायला लागलेलं आहे. आपलं जेलीचं बॅटर तयार होते इथे व्यवस्थित. असं असंच ढवळत राहायचं आहे. थोडंसं शायनीही आहे पण कमी आहे, त्याच्यामुळे त्याची शाईन वाढवण्यासाठी आपण त्याच्यामध्ये टाकायचं आहे तूप. त्याच्यामुळे शाईन मस्त येते शाईन. आणि ते बघा, आधी अजून मी थोडंसं अजून शिजवून घेते, थोडंसं ढवळत राहायचं आणि त्याच्यानंतरच आपण ह्याच्यामध्ये तूप टाकायचं आहे. मस्त बबल्सही येत आहे आणि पूर्ण पॅन सोडेपर्यंत आपल्याला हे मिश्रण ढवळायचं आहे, घट्ट तयार करून घ्यायचं आहे. प्रॉपर जेलीचे क्यूब्स पडले पाहिजे अशा पद्धतीने, नाहीतर ती प्रॉपर जोपर्यंत प्रॉपर मिश्रण तयार होत नाही ना, मिक्सचर जे आपलं आहे ते तयार होत नाही ना, तोपर्यंत ते मग नंतर जेली सेट होणार नाही प्रॉपर अशी. त्याच्यामुळे आता इथे मी चमच्याभर तूप टाकलेलं आहे, आपलं घरचं तूप आहे ते टाकलेलं आहे. त्याच्यानंतर पुन्हा ढवळायचं आहे, त्याच्याने एक शाईन वेगळीच येते तुपामुळे, त्यामुळे तूप टाकायचं आहे. आणि फक्त तीन ते चार इन्ग्रेडियंटमध्ये आपली इथे मस्त अशी ऑरेंज जेली तयार होते.
इथे मस्त बघा अजून मस्त आता मिश्रण टाकायचं आहे, आपण मिश्रण मिक्स करून घ्यायचं आहे व्यवस्थित तूप टाकल्यानंतर. आणि पुन्हा जर वाटलंच तर अजून टाकायचं आहे. मी इथे अजून एक चमचा टाकलेलं होतं, तो ॲक्च्युली स्किप झाला याच्यामध्ये, व्हिडिओमध्ये शूट नाही झालं प्रॉपर, पण मी अजून एक चमचा एक तूप टाकलेलं होतं. म्हणजे जवळपास मी इथे दोन चमचे आपले जे पोहे खायचे चमचे असतात ना ते दोन चमच्याभर आपलं तूप टाकलेलं आहे. आणि छान मस्त असं इथे बघा अशा पद्धतीने गोळा तयार व्हायला पाहिजे की जेणेकरून तो पॅन पूर्णपणे सोडून देईल. आणि बघा जेवढं आपण साईडला करतो तेवढं तो आपणच साईडला होतोय. अशा पद्धतीनेच आपण चेक करायचं आहे की आपला पूर्ण मिश्रण तयार झालं आहे की नाही व्यवस्थित. आणि एका साईडला मी इथे प्लेट घेतलेले आहे, तुम्ही कोणत्याही केक टीन वगैरे काही जे पाहिजे ते तुम्ही घेऊ शकता. आणि त्याला तेलाने तुपाने ग्रीस करून घ्यायचं आहे. मी इथे तेलाने ग्रीस करून घेतलेलं आहे आणि त्याच्यावर आता हे सगळं मिश्रण गरम गरमच टाकायचं आहे. आणि आपण व्यवस्थित आता जेली सेट व्हायची आहे ना, सेट करायची आहे, त्याच्यामुळे इक्वली बॅटर जे आहे ते प्रॉपर व्यवस्थित सेट होण्यासाठी आपण स्प्रेड करून घ्यायचं आहे. कुठे जाडं मोठं असं वगैरे ठेवायचं नाही आहे, एका साईडला जाड राहील नाही तर आता बघ मध्येच फक्त थोडं जाड होतं आणि साईडला पातळ होतं ना, त्याच्यामुळे ते व्यवस्थित मी स्पॅच्युलाच्या साहाय्याने आपण इथे पूर्ण प्रॉपर सेट करून घेते, इक्वली राहील म्हणजे त्यासाठी. आणि बाहेरच ठेवायचं आहे, फ्रीजमध्ये वगैरे ठेवायची गरज नाही आहे. अगदी अर्धा ते एक तासाच्या आत आपली जेली सेट होते. इथे बघा अर्ध्या तासाच्या आतच जेली सेट झालेले आहेत आणि कडाही सोडलेले आहेत. आणि इथे मी दुसरी प्लेट घेतलेली आहे, प्लेट उलटी गेली आणि लगेच आपली जेली पूर्णपणे निघाली आहे क्लीन अशी. आणि कलर किती सुंदर आला आहे ना, कोणताही फूड कलर वगैरे न वापरता प्रॉपर आपल्या फक्त जो फ्रूट्स वापरला आहे त्याचाच कलर आहे, म्हणजे ऑर्गॅनिक आहे आपला कलर, कुठलाही फूड कलर वगैरे वापरलेला नाही आपण. आणि त्याच्याने इतकी सुंदर अशी जेली तयार झालेली आहे. आता हे कट करून घेऊया. तुम्हाला छोटे मोठे कोणत्या क्यूब्समध्ये कट करायचे त्याच्या ह्याच्यामध्ये तुम्ही कट करू शकता. मी इथे जास्त छोटेही नाही जास्त मोठेही नाही, असे मीडियम याच्यामध्येच कट करून घेते आणि स्क्वेअरमध्येच कट करते मी. असेच उभे आडवे आपण कट करून घेतलेले आहे इथे बघा. आणि इतकी सुंदर सॉफ्ट जेली तयार होते ना, आणि तोंडात टाकताच विरघळते, इतकी मस्त लागते जेली. तुम्ही नक्की बनवा, मुलांना तर खायला द्या, मुलांना खरंच खूप आवडेल. जसे बाहेर ते जेली वगैरे भेटतात ना किंवा चॉकलेट जेलीचे भेटतात, सेम तशी लागते. आणि बघा ह्याचं कलर बघा, टेक्स्चर बघा, आणि इतकी सॉफ्ट आहे ना, खूप छान झालेली आहे. इथे आता प्लेटिंग केलेली आहे, प्लेटमध्ये सर्व केलेले आहेत तुकडे आपले मस्त जेलीचे क्यूब्स इथे. आणि फायनल लुक त्याचा बघा इतका सुंदर आलेला आहे, खायला तितकीच डिलिशियस आहे, टेस्टी आहे. तुम्ही नक्की ट्राय करा. कसा वाटला मग आजचा हा व्हिडिओ, आजची ही रेसिपी I hope तुम्हाला आवडली असेल. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब.